रोहित पवाराला सांगायचं, बाबा रे तुला पण बायको आहे, तुला पण बहीण आहे आणि तुला ही लेक आहे, मला कळलेलं आहे. परमेश्वराला विनंती करते तुझ्या लेकीवर उद्या अशी वेळ नको यायला की तुझ्या लेकीला सुद्धा लोक असेच ट्रोल करतील, बरं का रे? हा, तुझ्या लेकीला ट्रोल नको करायला लोकांनी. तू ज्या पद्धतीत मध्ये मला त्रास देण्यासाठी जी टीम तुझी लावलेली ना रोहित पवार, लाज धर जरा, लाज जरा, लाज धर. सुप्रिया सुळे तू ही एक महिला आहे. हा, तुमच्या सोशल मीडिया टीमला जे तुम्ही मला ट्रोल करायला लावता ना, सुप्रिया सुळे तुम्ही पिता म्हणून सगळ्याच बायका तुम्हाला पिणाऱ्या दिसतात का हो? नसतात हो अशा. मी एका गरीब शेतकऱ्याची पोरगी आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे दारूबंदीवर काम करणारी बाई मी. हा, नवरा दारू पित होता ना म्हणून त्याचा द्वेष करणारी बाई मी. पण तुम्ही पिता म्हणून सगळ्यांनाच असं तुम्ही हे करताय का? ते तुमच्या लोकांना चालतो, कारण मोठ्यांचं झाकून जाते. आणि तुमचे काय बाबा, तुमच्या बापाने खूप कमावून ठेवलेले, त्यामुळे तुम्हाला तुमचं शिक्षण कुठं इंग्ल लंडनमध्ये झालेलं, त्यामुळे आमचं मराठी शाळेमध्ये हे लांब लांबपर्यंत आमच्याकडं माणसाने पिले तर त्याला नावं ठेवतात, बाईचं तर पार कुठं नाव तेच नाही. अशा घरामध्ये मी जन्माला आली. हा बाबा, तुमचा बाप तुम्हाला विदेशातून दारू आणून पुरवतो, तसं तुम्ही दुसऱ्यांना पण समजताय का? तसं नाही हो सुप्रियाबाई. तर त्यामुळे तुमच्या सोशल मीडियाला सांगा, तुमची जी सोशल मीडियाची गँग आहे ना मला ट्रोल करणारी, माझे व्हिडिओ एडिट करणारी, त्यांना सांगा की तुमच्या धमक असेल आणि तुम्ही एका बापाच्या पोटचे असतील ना तर त्या मनोज जरांगेचं पण चेक करायचं आणि माझंही करायचं. कुणाच्या रक्तात मध्ये हा अल्कोहोलचे सॅम्पल निघतात ना हे कळेल तुम्हाला. हा, कुणाच्या टेस्टमध्ये अल्कोहोल निघतं ना हे कळेल तुम्हाला. करा त्या मन्या जरांग्याचं पण खुलेआम, चल म्हणा मुंबईला आझाद मैदानावर कॅमेरे लावू आणि स्क्रीन लावू मोठमोठ्या, सरकारी डॉक्टर येतील तिथं चेक करायला, त्याला म्हणा तुझं पण कर आणि माझं पण कर आणि सुप्रिया सुळेचं पण कर. दा कोण दारू पितं ना सिद्ध होईल त्याच्यामध्ये. हा, कोण दारू पितं ना ते तिथं सिद्ध होईल बघा. आमच्या घराला ही ही संस्कार आणि संस्कृती नाहीये की लोकांनी घरदार गहाण ठेवून ठेवून कुठंतरी बाबा आमच्या गरिबांच्या लाईन कुठंतरी येईल आमच्या वाट्याला म्हणून याच्या सभेला गाड्या पाठवल्यात. काय झालं, काय झालं? आज ब्रह्मनिराश झालाय त्या लोकांचा. आज आहे ना, आज रडत रडत गेलेत लोक. आज बऱ्याच जणांनी कॉल केले, ताई रडत गेला हो तो बिचारा, किती हा बुडवत होता हो त्या लोकांची. एक जण तो घरी गेला आणि पळत घेऊन फाईल आला. काय लोक बा, एक जण तो गाडीवर आला, तिघ जण, तिघ सख्खे भाऊ, आणि त्यांनी मला ती फाईल दिली. नंतर मी तेव्हा, अरे किती खोटा. आता मुळात मध्ये असं कुणी नसणारच आहे, त्यामुळे कुणी काही पुढे येणार नाही. काही मनाने फेकतो, काहीही त्याच्या डोक्यात मध्ये तो शरद पवार जे भरेल ना ते ते तो बकत बसतो, काहीही फेकत असतो, काहीही ज्याला अर्थच नाही.
अर्थहीन गप्पा याच्या, इतका नीच माणूस या. काहीतरी आपल्याला का चोळी का तंबाखू घातली का तोंडात, लय बेकार आमचे लोक, एवढ्या लोकांमध्ये त्यानं कधी तंबाखू चोळी तोंडात घातली. म्हणजे तंबाखू चोळणारा, चोरून तंबाखू खाणारा आहे ना तो भाजपचे सीट पाडणार आहे असं त्याला म्हणाय. इतक्या लोक आहेत त्यांना तंबाखू खाल्ली तर कळू दिलं नाही बुवा, हे काय दनादन पाडणार आहेत. काय तर्क लावतोय, काय अभ्यास आहे याचा, अरे वा काय अभ्यास आहे याचा. म्हणजे चोरून तंबाखू खाणारा पब्लिकमध्ये, अरे बाबा तो चोरून त्याने पब्लिकमध्ये खाल्लंय, तू हजारो लोकांमध्ये बोकणा भरत होता उपोषणाच्या वेळेला आणि म्हणायचं माझ्या पोटात काय नाही म्हणून मी थुकतोय. तू किती जणांना चुना लावला सांग तू. म्हणजे असे चोरून कांड करणारे, तंबाखू खाणारे, दारू पिणारे, गांजा पिणारे चोरून समाजामध्ये, तुला म्हणायचं का हे निवडून देणार आहेत, हे पाडणार आहेत महायुतीला? काय तर्क लावतोय, काय लॉजिक आहे याच्या बोलण्याचं मला सांगा. समाज इतक्या मोठ्या संख्येने, तो मराठा नाही, पुन्हा एकदा सांगते मी, त्यातमध्ये अगदी बोटावर मोजणे इतके जातीवंत मराठी जात आहेत, बाकी सगळे ते महायुतीचे लोक आहेत, बाकी काही घेणं देणं नाहीये. आणि जे बोटावर मोजणे इतके त्याच्या या सभेला जात होते ना किंवा त्याच्या बैठकीला, तर तीच लोक आता याला चपली नाही मारल्याशिवाय राहणार नाही, कारण यांनी काय केलेलं आहे, त्यांना शब्द दिलेले आहेत, हा तुला तुला सपोर्ट करणार, तुला पाठिंबा देणार, पवार गटाला जोडायचं आहे आणि शरद पवाराच्या पोरीला याला मुख्यमंत्री करायचं आहे. हे मी माझ्या पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे बरं का. हे बाकीत, हा हे बाकीत संगीता वानखेडेंनी पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं आणि आता ते खरं होताना दिसतंय तुमच्या. माझा कुठला शब्द खोटा झालेला नाही आतापर्यंत, कुठला एकही शब्द नाही. हा मी बोललेली एकही शब्द खोटा नाही झाला याच्या बाबतीमध्ये, सगळे शब्द खरे आणि इथून पुढे होणार. तर अशा पद्धतीमध्ये याने आज समाजाला चुना लावलेला आहे की आपल्याला जिथं आपले येऊ शकतात तिथंच उभे करायचे, नाहीतर मग आपल्याला तोंड दाखवायला जागा राहणार नाही. ज्या महाविकास आघाडीने आतापर्यंत लिहून बोलले नाहीत, बोलले नाही समोर येऊन किंवा मीडिया समोर सुद्धा बोलले नाहीत की तुम्हाला ओबीसी मधनं आरक्षण देऊ, ती महाविकास आघाडी आता याला लिहून देणारे नाही. तर काय होणार आहे, हा बरोबर चुना लावणार आहे. जसा याने हा वारंवार हा लोकसभेचं उदाहरण देत होता, लोकसभेला कसं केलं, आ लोक लय बेकार हसाट झाडावर चढवतो लोकांना, लय बेकार मराठी, लय असलं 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 ना की घरी बसून बघणारे त्यांना असं वाटतं, पण नाही, घरी बसून बसणारे बघणारे आहेत ना तुला शिव्या देत आहेत आता, दनादन शिव्या घालतायत, हा की सगळ्यात भंगार माणूस तू आणि कुठून आम्ही तुझ्यावर विश्वास ठेवलाय. परंतु आता समाजाचे डोळे उघडलेले आहे, तू कितीही तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात केलं तरी समाज आता धर्माशी एकनिष्ठ झालेला आहे. कुठंतरी थोडासा भरकटला होता, परंतु आता तो भरकटणार नाही, कारण तुला जेलची हवा खायला जावं लागणार आहे. इलेक्शन झालं की तू आतमध्ये जाणार, इलेक्शन झालं ना की तू बघ रे तुझी कशी बरोबर होती.
तू जाणार आतमध्ये, हम्म, नाही तर पळून जाशील देश सोडून, कारण पैसाच तेवढा तुला भेटलेला आहे ना आता. इलेक्शन झालं की आता थांबत नसतो. त्यामुळं सर्वसामान्य मराठ्यांना माझी विनंती आहे, भावांनो बहिणींनो, हिंदुत्ववादी विचारांच्या माझ्या सर्व सर्व प्रेक्षकांना माझी विनंती आहे, अतिरिक्त भार काय केलं माहिती का शिंदे साहेबांनी आणि फडणवीस साहेबांनी, हे आमदार खा त्यांच्या आमदारांना खाऊच दिलं नाही त्यांनी, हा अजिबात नाही. समाजाचा पैसा आहे तो समाजातच गेला पाहिजे आणि त्यांनी योग्य रीतीने त्याची विल्हेवाट लावली. हा, ह्यांचं सटकलं ना, अरे आमचं कदाचित जर उद्या आमचं आलंच सरकार, ते येणार नाही, ते आम्ही काय करायचं, मरायचं का? ते आत्ताच त्यांनी गाणं चालू केलं, ए बंद करणार बंद करणार, परवडत नाही. हा, राज्याच्या तिजोरीवर अतिरिक्त भार व्हायला लागला. तुमच्या आईला तुमच्या घरातून देता होय रे, हा तुमच्या घरातून देता का? सुस्मीलाही फार नाही का तुमच्या घरातून देत नाही, हे आमचाच टॅक्स हा. अगं बाय दादा हो बाबा हो, सुष्मीचं बोलणं कठीण आहे, एक एक नमुने कठीण कठीण आहे बाबा, फार कठीण आहे, काय सांगायचं. सो चला हरकत नाही. आमच्या विदर्भाने तर अगदी दाखवून दिलं की आम्ही हिंदुत्ववादी आहोत. नंतर जात, हा माझा विदर्भ आहे ना, धर्माच्या बाबतीत मध्ये तिथं समझोता नाही अजिबात, हा अजिबात नाही. गावात काय चार घरं असतील ना त्यांनी पण इज्जतीत राहायचं, असे आहेत आमचे विदर्भातले लोक. डोक्यावर नाचायचं नाही. आणि खरं खरं सांगते, विदर्भातले मुसलमान सुद्धा खूप चांगले आहेत, खरं सांगते तुम्हाला. बघा तुम्ही, अजिबात आमच्याकडचे मुसलमान पण आहे ना एकोप्याने राहतात आणि ते हिंदुत्वाला मानणारे आहेत, ते छत्रपतींना मानणारे आहेत. ते स्वतःही कबूल करतायत की हो औरंगजेबने खरंच आत्ती केलेलं होतं, आणि ते स्वतःही कबूल करतायत की आम्ही तुमचेच आहोत, आम्हाला हाणून मारून मुसलमान केलेलं आहे, आम्ही कोण आहेत. ज्या वेळेला ते बाहेरून आले होते मुघल, त्यांनी काय आम्हाला तिकडून आणलं होतं का? नाही, तर त्यांनी इथेच हाणून मारून आम्हाला तयार केलेलं आहे. त्यामुळं ह्या बाबी फार महत्वाच्या आहेत आमच्या भागातल्या, की हिंदुत्वाला फार महत्व दिलं जातं. हा, हिंदुत्व आमच्याकडे फार जपलं जातं विदर्भामध्ये आणि मला फार अभिमान आहे की मी त्याच जिल्ह्यातली आहे ज्या जिल्ह्यामध्ये राजमाता जिजाऊ यांचा जन्म झालेला आहे. हा, या स्वराज्याचं देखणं स्वप्न ज्या जिल्ह्यातनं निर्माण झालंय ना, हा, त्याच राजमाता जिजाऊंच्या जिल्ह्यातली मी आहे. त्यामुळे तुम्ही कितीही कटकारस्थान करा, कितीही मला कितीही बदनाम करण्याचा प्रयत्न करा, मला फरक पडणार नाही. माझे आजोबा आहे ना, गुरं चारायची, ज्या गायी असतात ना म्हाताऱ्या झालेल्या, त्या काळात मध्ये सांभाळायला त्या लोकांकडे चारा कुठून द्यायचा त्यांना? घरातल्या माणसांचं पोट भरणं मुश्किल होतं, कारण इंदिरा गांधीने आणीबाणी लावली होती ना, काही नव्हतं खायला घरामध्ये. त्यावेळेला लोक काय करायचे, खाटकाला गाय देऊन टाकायचे म्हातारी झाली की, हिंदू सुद्धा द्यायचे, कारण त्यावेळेला एवढा प्रचार प्रसार या गोष्टीचा केलेला नव्हता आणि माणूस जड झाला होता घरातलं सांभाळायला, तर त्या गायींना कुठून चारा आणून चारायचा, म्हणून ते विकून टाकायचे. परंतु त्यावेळेला माझ्या आजोबांनी माझ्या गावात मध्ये ती मोहीम राबवली होती की नाही, जो ज्याच्याकडे गाय आहे, कोण आहे Akshay Shinde, thank you so much, super chat केलं तुम्ही मला, अरे बापरे, <laughs> thank you so much. तर त्यावेळेला माझ्या आजोबांनी ही मोहीम राबवली होती की ज्यांच्याकडे गायी असतील, वयस्कर गायी, म्हाताऱ्या झालेल्या गायी, त्यांनी मला त्या गायी द्या, त्या गायां त्याच्या बदल्यात मध्ये मी त्यांची गुरं वर्षभर फुकट चारेल, फुकट मी त्यांची गुरं चारेल. या घरातली मी आहे ज्यांनी हिंदुत्वाला अगदी वर्षानुवर्षांपासून जपत आलेत बरं का. हा, त्यामुळे तुम्ही काय माझी बरोबरी करता की मी कुणाच्या पोटी जन्म घेतलेला आहे. माझी आई जर एकादश असेल, चतुर्थी असेल, अशा दिवशी जर आमच्या पाचही बहिणींनी फोन असतात आईला ना सारखे चालू, आणि जर ती विचारते जेवण झालं का बाई, आणि आम्हाला तो दिवस बघावा लागतो, म्हणजे नॉनव्हेज खातोय ना आम्ही, तर घरात मध्ये आम्हाला तो दिवस बघून वार बघून आणावं लागतं, नाहीतर माझ्या इतकी तळतळ करती ना, हे आपण कोण आहोत हे तरी भान ठेवा जरा. एकादशी असेल का चतुर्थी असेल ना, माझ्या आई आणलेलं फेकून द्यायला लावते आम्हाला, अजिबात नाही. या घरात माझा जन्म झालेला आहे. हा, त्यामुळे आमचे संस्कार असे नाहीयेत. तुम्हाला किती काय असतं माहिती का, खोट्याला आयुष्यच नसतं. त्यामुळे तुम्हाला काय प्रयत्न करायचे ना ते करा, ते फेल जाणार आहेत सगळे तुमचे प्रयत्न. परंतु मन्या जरांगेला पुन्हा एकदा चॅलेंज, पुन्हा सांगते तुला, तुतारीचा प्रचार कर, पण खुलेआम कर, चोरून करू नको, भ्रमात ठेवू नकोस. कर, प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, कर, तुला कुणी अडवलं नाहीये कुणाचा प्रचार करायचा ते, परंतु चोरून करू नकोस, लोकांना दाखवू नको मी तुतारीचा नाही, तू तुतारीचाच आहे. हा, तू तुतारीचाच आहे एवढं लक्षात ठेव. तुला लय भोगावं लागणार आहे, सुट्टी नाही तुला. हा, तुला लय भोगावं लागणार एवढं लक्षात ठेव. ज्याने धर्माशी गद्दारी केली ना त्यांना त्यांना आतापर्यंत भोगावंच लागलेलं आहे, लक्षात घे. त्यांना त्यांना आतापर्यंत भोगावंच लागलेलं आहे. मग तो उच्च कुळात जरी जन्माला आला ना तरी सुद्धा, ज्याने की राम कुठं आले होते, रघुकुळात मध्ये आले होते जन्माला, आणि रावण कुठं आला होता, ब्राह्मणांच्या कुळात आला होता जन्माला. काय झालं, झाला ना नाश. लक्षात ठेवा, ज्यांनी धर्माशी गद्दारी केली ना त्यांना त्यांना भोगावं लागलेलं आहे. आतापर्यंतचा इतिहास आहे तो. सुट्टी नाही त्यांना, सुट्टी नाही, लक्षात घ्या. सो हरकत नाही, चला.